प्रीतीताई काय तुम्ही बी हा खालीच बसल्या. तुम्हाला म्हटलं घरात चला, घरात बसा, तर तुम्ही नाही ऐकत. हा तुमची आत्या काय म्हणन, पाय बा खालीच बसवलं मले.
नाही हो बाई, तशी किशी नाही म्हणत मी. हा तू ना एवढ्या प्रेमानं बोलावलं मले नाश्ता कराले, आणि तशी म्हणन काय मी? माय असं नाही आहे बाई का मी कुठेही जाईन तर मले बसाले खुर्चीच पाहिजे बा. मी खाली बसतो, वरही बसतो, मले जिथं जागा भेटन तिथं बसतो मी.
काय म्हटलं, अशी आहे माई आत्या, किती चांगली आहे ना, लय चांगली आहे ना.
हो चांगली आहे ना, ओळखतो ना आता. हा ओळखत नाही का आत्याले? प्रीतीताईची आत्या तर माई बी आत्या, बरोबर ना आत्या?
हो हो बाई, तू ही बी आत्या आणि हिची बी आत्या, दोघीची बी आत्या.
घ्या ना मग गरम गरम पोहा, हा नाश्ता करून घ्या.
कायले तरी बनवलं असं आशा? हा कायले पोहा बनवायला पाहिजे होता, चहा बनवून घेते अर्धा अर्धा कप अन झालं मग.
चहा बी बनवतो ना मी, चहा नाही बनवणार काय? चहा बी बनवतो, पहिले नाश्ता करून घ्या मग चहा घेऊ.
तशी नाही म्हणत मी, माय असं म्हणणं आहे का पोहा नाही बनवती बा, आम्ही घरूनच नाश्ता वास्ता करून आलो. मी नाही मस्त उपमा बनवला होता आणि उपमा खाऊनच आलो आम्ही आता.
काही नाही होत, घ्या आत्या, आता मी न बनवला, माया मान ठेवा, थोडा थोडा खा.
अन थोडासा देते, लय झाला ना ह्या.
अ जास्त नाही आहे, खाऊन घ्या ना, खाऊन घ्या, जास्त नाही आहे, थोडा थोडासा आहे.
कुठं जायचं आहे म्हटलं मग आज?
इकडे आपल्या अंबादास काकाजीच्या वावरात तूर पराठी निंदणं चालू आहे, तर तिकडेच जाऊन राहिली मी. मी आहे, मंदाताई आहे, लताबाई आहे, आम्ही तिघी जणी गावातल्या आहे आणि काही बाया गावच्या येऊन राहिल्या, सात आठ बाया.
हा काय, मला आले होते सांगाले काल, पण मी म्हटलं आता आते आहे बा, तर आता दोन चार दिवस नाही येत म्हटलं काकाजी, मग येईन म्हण, तर ठीक आहे म्हणे, सांगजो म्हणे मला तशी.
इले तर म्हटलं बाई आशा, मी मी म्हटलं मी आहे तर मायानं कायले रोज पाडतं तू, हा चालली जाई म्हटलं. मी काय स्वयंपाक तर बनलाच राहते, घेऊन तर खाऊ शकतो मी, हा आणि जेवण खाऊन केलेले भांडे घासू शकतो, एवढी म्हातारी काही आहे नाही मी. हा आता माया घरी सगळे कामं नाही करत काय मी? करतो ना, म्हणून म्हणून राहिली ले का तू रोज काही पाडू नको, चालली जाय बा.
हो बरोबर आहे ना. हा चालता असन तर चाला, नऊ वाजता निघा लागते घरून. हा चालता काय?
नाही राहू दे ना, आता काय नेहमी नेहमी येते काय, आणि घरी पाहुणे राहते तर कामाला जावाचं मन नाही होत. मी तिकडे कामाला येईन, आता काय एकटी बसून राहीन काय, हा उगी मुगी पुतळ्यावानी घरी मी राहीन, तात्याला गमते, गोष्टी सांगते आत्या, बोलणं चाल नाही होते, तर राहू दे आता आत्या आहे तोपर्यंत नाही येत, मग काय कामालाच जाणार.
हो हे बरोबर आहे, आता काय नेहमी नेहमी येते. बरं राहिले काले तुम्ही राहा, तुम्ही मस्त आराम करून घ्या, आत्या आहे तोपर्यंत, मग ये जा कामाले.
नाही तर काय मग.
लेकरं गिकरं कुठं गेले बाई?
हाय ना, खेळून राहिले अंगणात, लेकरं राहते काय घरी, खेळण्यातच राहते. आणि आज रविवार आहे तर आज तर धुंदुकाल दिवसभर खेळणं खेळणं. पाहिजे तुम्ही, जेव्हा संध्याकाळ बी होऊन नाही तर लेकराचं खेळणं नाही संपत.
हो लेकरायले काय खेळायलाच पाहिजे.
हो मी खेळू देतो, रोकत टोकत नाही त्याले. खेळता काय खेळा, जेवता काय जेवा, मी मन मोकळं खेळू देतो, टोकत नाही ना काही नाही.
<laughs> चांगलं आहे मग आशाचं काम, खेळा रे खेळा, नाही पळो का काय हो मग लागो तिकडे.
नाही तर काय मग पळो झळो लागो काही हो खेळला. हा तेव्हाच तर मग दणकट बनते ना खा मारगीर खाऊन. नाही तर मग लुले लुले लेकरं काय करतं, थोडंसं लागलं तर हॅन, थोडंसं लागलं तर तोंड फाडते. हा माया लेकराले किती लागन, लागलं तरी खेळते पण घरी नाही येत. <laughs> खरंच सांगतो मी, गोट्यावानी आहे दोन्ही लेकरं.
अमाय दोन लेकरं आहे काय व?
हो दोन आहे ना, दोन आहे, पोरच आहे मले.
अं, चांगलं आहे ना, चांगलं आहे. ऑपरेशन की केलं मग?
हो केलं ना ऑपरेशन, पोरगी पाहिजे होती पण जाऊ द्या म्हटलं, दोन लेकरालेच तर शिक्षण हे ते लय महागात पडन, आणि एक तर मी गरीब आहे आणि कुठून लावून पैसे तीन तीन लेकराले, त्याच्या शिक्षणाले लग्नाले हा लय खर्च लागते ना. काय म्हटलं दोन तीन लेकरं, त्याच्यानं दोन लेकरं केले ना, केलं ऑपरेशन, झाली आता मोकळी.
चांगलं केलं ना.
आत्या लवकर लवकर नाश्ता कर, गोष्टीच नको करू. हा संध्याकाळी येऊ आपण आशाच्या घरी गोष्टी करायला. अजून आपल्याला तिकडे जाणार ना, रुपाच्या घरी जाणार, तिकडे शांता काकूच्या घरी जाणार. त्यांनी बोलावलं आम्हाला नाश्ता करायला. फोनावर फोन येते शांता काकूचे, ये जव आण जव, ये म्हणते तू आत्याला घेऊन लय दिवसाबाद आली तर ये ये. मी म्हणतो हो मग काकू येतो म्हटलं मी.
हा तर चालले जाता चहा गी घेऊन घरी पण.
हो आता तू ना नाश्ता बनवला, तू एकटा चहा नाश्ता घेतो, मग जाता जाता रुपाच्या घरी जाईन आणि तिकडच्या तिकडे शांता काकूच्या घरी.
जाच लागते ना बाई, बोलावते तर जा लागते, नाही जाणार तर म्हणून पाय बा येत नाही म्हणून बोलावल्यावर बी, पण मानानं बोलावते ना. काल बी आली होती घरी शांताबाई, बसली, ये जा म्हणते तर ठीक आहे म्हटलं येईन.
चालले जा जा चालले जा जा.
झाला ना आत्या चहा नाश्ता, चाल ना मग आता चाललो जाऊ.
अं, चल मग बाई आशा येतो, बसलो असतो पण तिकडे जायचं आहे त्याच्यानं घाई करून राहिलो आम्ही.
बरं ठीक आहे ना आत्या, या या.
हो येतो मग बाई, चाल मग प्रीती.
पहा मग प्रीती ताई, तुम्ही आत्ता आल्या आणि मी किती वेळची वाट पाहून राहिली. बाहेर येतो अजून घरात जातो, बाहेर येतो अजून घरात जातो. आल्या काय, कुठं पोचल्या, काय पोचल्या, हा डुकू डुकू पाहून राहिली. मनातच म्हणतो येते का नाही येत, येते का नाही येत. इकडे नाश्ताही बनवून राहिले आणि इकडे वाटही पाहून राहिली तुमची. <laughs> तुम्ही नाश्ता बनवला काय? काय बनवायला पाहिजे होता, आत्ताच आम्ही आशाच्या घरून नाश्ता करून आलो. काय होते मग, आशाच्या घरी नाश्ता केला माया बी घरी करा, हा तिच्या घरी केला तर माया बी घरी करा.
अं, नाश्ता गिस्ता नाही पाहिजे होता, चहा बनवती फक्त आमच्यासाठी.
हो ना, नाश्ता नाश्ता लय होईन ना आम्हाला.
काही नाही होत, खाऊन घ्या आता बनवला तर काय वाया जाऊ देऊ काय मी? अन का गं तुम्ही काय नेहमी नेहमी येता काय? हा आता आल्या तर मस्त नाश्ता करा आणि जेवण म्हणान तर स्वयंपाक बी बनवतो मी, आज घरीच आहे मस्त.
<laughs> नाही हो बाई, जेवण गिवण नको बनवू.
चला ना घरात, चल ना प्रीतीताई. हो चाल चाल. या काकू बसा. अमाय उठा ना, चटई टाकू द्या ना. प्रीतीताई काकू उठा, चटई टाकू द्या.
राहू दे ना चटई कायले टाकतो, बसलो ना मी, राहू दे चटई घे.
नाही नाही खालीच बसता काय, घ्या चटईवर बसा. राहू दे ना, काय होते चालते. तू म्हटलं फटाफट नाश्ता घेऊन ये आमच्यासाठी. काऊन घाई काऊन करून राहिला तुम्ही? हो प्रीतीताई घाई काऊन करून राहिला म्हटलं, जमते मस्त आल्या, बसा आणतो ना आता नाश्ता गरम करून. जावाचं बी कुठं नाही आहे, इकडे जावाचं आहे आम्हाला शांता काकूच्या घरा इकडे. जा जा ना आता आरामात जा जा. आणतो मी काकू नाश्ता गरम करून.
हो बाई घेऊन ये. प्रीती तुझी मैत्रीण आहे काय?
हो आता मैत्रीण नाही तर काय, मैत्रीणच आहे आता, माया बरोबरीची आहे, संग कामाला जातो त्याच्यानं चांगलीच ओळखी आहे आमची, मैत्रिणीवाणीच राहतो आम्ही. पाच सहा जणी आहे, चांगल्यानं राहतो. ह्या दोघी जणी जावा जावा, रूपा आणि मंदाताई, आणि तिकडे आशा आपण गेलतो आता ते, आणि शांता काकू आणि शांता काकूची बहीण आणि एक लताबाई आहे, ती आहे चांगली आहे, पण तिच्या संग मी जास्त नाही राहत कामापुरती, पण चांगली आहे म्हणा, बेकार बिकार नाही आहे ते. आणि अजून हिची भाऊज आहे, ह्या रूपाची भाऊज आहे, तिच्या संग चांगल्यानंच राहतो.
हा काय पाहिजे, नाही तर त्या येईन मध्ये बोलावाले.
येईन बोलावाले तर चांगलं जाऊ, आज नाही उद्या जाऊ परवा जाऊ, आता आहे ना दोन तीन दिवस.
हो तेच म्हटलं, आज नाही बापा, आता एक दोन घरीच तर नाश्ता करून पोट भरलं, अजून कुठं जातं नाश्ता करायला.
घ्या मस्त गरम गरम शेवड्या आणल्या तुमच्यासाठी. माय बाई शेवड्या बनवल्या काय हो रूपा? मला तर आवडते बा तिखट शेवड्या लय आवडते, पण काय करू आता माझ्या पोटात जागा बी नाहीये, नाही तर मस्त पोटभर नाश्ता केला असता. जास्त थोडी आहे, थोडा थोडासा आहे, करून घ्या. हा जागा नाही आहे जागा नाही आहे म्हणता, करा पोटात जागा बरोबर. काय सांगू तुले, घरी नाश्ता, घरी पोहाच बनवला होता आणि आशाच्या घरी आलो आम्ही तर आशाच्या घरी बी नाश्ता, आता तुझ्या घरी आलो तर तुझ्या बी घरी नाश्ता. हा नाश्त्यावर नाश्ता कोण करते नाश्ता? करून घ्या ना, रोज रोज करा लागते का, एखाद्या वेळेस करा लागते. मग एक काम करायला पाहिजे होतं ना काकू, हा तुम्हाला तर माहित होतं चहा नाश्त्याला बोलावलं आहे, तर घरी नाश्ता नाही करायला पाहिजे होता मग. हा काय प्रीती ताई?
हो ते तर आहे, पण किशोरले नाश्ता पाहिजे होता ना, पोहा बनव पोहा बनव, तर त्याच्यासाठी बनवला पोहा प्रीतीनं, न मग आम्ही खाल्ला थोडा थोडा.
हो सकाळी बनवाच लागते ना लेकरायसाठी. लय दिवसाबाद येणं झालं तुमचं.
काय करू आता, काय सांगू तुले, लय मोठं घराणं आहे माया मांग. हा सांगत बसन तर इथंच एक घंटा लागन मले सांगाले.
<laughs> काहून काय झालं?
अहो माया पोरासाठी पोरी पाहणं चालू आहे, पोरीच नाही भेटत बिचारे. हा घर आहे पण वावर नाही आमच्याजवळ, पोराले ड्युटी नाही आहे, कामाले जाते व. हा मग कामाले जाणाऱ्या पोराले पोरी नाही भेटाले पाहत लवकर लवकर.
हो ते तर आहे, घर घराले पाहून नाही देत कोणी बी पोरी, वावर पाहिजे, ड्युटी पाहिजे, हा सगळं पाहिजे ना. हो तर त्याच्यासाठी आत्या आली पाय म्हणते इकडे पोरी बारी असन तर सांग म्हणते मले पोरीचे पते, जाऊन पाहू म्हणते, अशी म्हणून राहिली आत्या.
हाय काय बाई? हा तू या गावाले गी असन तर आईच्या गावाले.
आईच्या गावाले पोरीगिरी आहे पण माहित नाही लग्न करते नाही करत, शिकणाऱ्या बी आहे लग्नाच्या बी आहे, पण त्याच्यावर आहे ना लग्न करणं नाही करणं. काढून पाहिजे ना पत्ता, असन गिसन तर जाऊन पाहू, विचारून पाहिजे तू आईले करते काय म्हणा कोणाचं लग्न. बरं लावून पाहिन ना आईले फोन लावून पाहिन ना, सांगन मग तुम्हाला.
हो हो मोठी काळजी बाई भले माया पोराची, पोरीच नाही भेटून राहिल्या, पाहू पाहू थकली मी, लय पायनं चालू आहे लय पायनं चालू आहे, भेटूनच नाही राहिल्या, कुठं लपून आहे ना कुठं नाही बिचारी.
हा भेटून जाईन भेटून जाईन, असन त्याच्या नशिबात एखादी चांगली पोरगी भेटून जाईन. लग्नाचा योग येवाच असन नाही तर असं काय होऊ शकते, लग्नाचा योग आल्यावर बरोबर भेटन मग.
काय माहीत गड्या, म्हटलं करून देतो न अलग होऊन जातो नाही काय.
हो ते तर आहे, लग्न झालं म्हणजे टेन्शन मोकळं.
नाही तर काय मग.
प्रीतीताई बसा तुम्ही, मी चहा बनवून आणतो. नाही नाही रुपा राहू दे ना, चहा घे कायले बनवतं, राहू दे चहा नको बनवू.
हो हो बाई राहू दे आता, चहा गी नको बनवू, नाही तर चहा चहा जास्त होईन ना आम्हाले. हा चहा राहू दे, आता तुला नाश्ता बनवून ठेवला होता म्हणून नाश्ता तरी केला मी, नाही तर तुला नाश्ताही बनवायला नाही लावला असता मी.
नाही तर काय मग राहू दे ना, चहा घे नको बनवू. चाल मग येतो आम्ही आता शांता काकूच्या घरून, शांता काकूले भेटून. अम्माय पाय शांता काकू तुमचाच नाव घेतला आता आणि तुमचाच फोन आला.
कुठं राहिली म्हटलं? हा कोणत्या गाडीनं येऊन राहिली? किती वेळपासून वाट पाहून राहिलो आम्ही. हा येते बा प्रीती, येते बा प्रीती, हा ये ना लवकर. गाडी नाही भेटून राहिली काय प्रीती? हा गाडी नसन भेटत तर सांग, ऑटो पाठवतो तुले घरी येवाले इच्छा इथं.
नाही नाही काकू ऑटो गिटो नका पाठवू, हा येऊन राहिली ना मी, इथंच आहे रुपाच्या घरी, येतो ना दोन मिनिटात पोचतो. आताच नाश्ता गिस्ता केला आम्ही, आता उठलीच होती मी तुमच्या घरी येवाले, तर तेवढ्यात तुमचाच फोन आला, निघूनच राहिली मी आता रुपाच्या घरून, येतो म्हटलं दोन मिनिटात.
काय बोलतो दोन मिनिटात येतं? खरं बोलून राहिले का खोटी बोलून राहिले तो? हा हाय काय रुपा तिथं?
हा हाय ना, मोबाईल स्पीकरवर टाकतो, घ्या बोलून घ्या. हॅलो हा मावशी इथंच आहे घरी.
अच्छा हाय काय, मला वाटलं का प्रीती मजाक करून राहिली माया संग, तिले मजाक करायची सवय आहे ना म्हणून म्हणत होती तिले.
नाही नाही इथंच आहे ना, घरीच आहे, आता निघूनच राहिल्या त्या, येते दोन मिनिटात. पा काकू काय बा मायावर तर भरोसाच नाही आहे.
<laughs> नाही हो भरोशाची गोष्ट नाही आहे, तू कनी मजाक करत राहत ना म्हणून म्हटलं का तू माया संग मजाकच करत असन बा, त्याच्यानं कन्फर्म करत होती मी.
ओके डिअर शांता काकू, येतो मग आम्ही.
हो ये मग, ठीक आहे मग प्रीती ठेवतो फोन.
ठीक आहे मग शांता काकू येतो आम्ही.
अं, येतो मग रुपा.
हो या मग.
फोनावर फोन येते शांता काकूचा, आला नाही काय हो, येत नाही काय हो <laughs> सकाळपासून.
हो फोनावर फोन करून राहिली शांताबाई बी. पाहिजो तिथं नाश्ता गिस्ता नाही करू, हा नाही तर अजून नाश्ता गिस्ता बनवून.
अं, नाही नाही आत्या, आता नाश्ता गिस्ता काय फक्त चहा घेऊन घेऊ थोडा थोडा, आता जाऊनच राहिला आपण तर मानानं.
हो आता रुपाच्या घरी चहा नाही घेतला तर तिथं चहा घेऊन घेऊ, बसू थोडा वेळ आणि मग घरी.
अं, ठीक आहे ना.
कायले शांताबाई, कायले इडली न वडा आणि कायले चटणी, हा कायले एवढा मोठा तामझाम करायला पाहिजे.
अ लई दिवसाची खाल्ली नाही आम्ही इडली वडा, तर बनव म्हटलं बबिताले, तर बनवले मग तिनं.
<laughs> काकू पण खरंच सांगतो आमच्या पोटात जागा नाही आहे. आणि दोन दोन इडली वडा आणि चटणी, हा दोन दोन इडली नाही खात ना काही नाही खात, हा फक्त आम्ही चहा पितो, नाश्ता राहू द्या.
अमाय खाऊन घे ना प्रीती. हा माया सुनीनं किती मेहनतीनं बनवली इडली, हा कालपासून मेहनत केली तिनं, आणि तू इडली नाही खात, खास लागन.
नाही ना काकू, खरंच सांगतो पोटात जागाच नाही आहे. हा खरंच सांगतो जागा नाही आहे, इडली नाही खात, राहू द्या. एक काम करा, पॅकिंग करून देऊन द्या, आम्ही मग खाऊन घेईन दुपारी घेईन.
अं, खाऊन घ्या ना प्रीती ताई, खाऊन घ्या आता, मस्त गरम गरम आहे. हा गरम गरम बनवून ठेवल्या तुमच्यासाठी, आणि तुम्ही खात नाही काय? खाऊन घ्या, जेवण नका कर जा आजच्या दिवस. अं, हो हो जेवण नको करू, हा जेवण नका कर जा तुम्ही दोघी जणी, पोटभर खाऊन घ्या मस्त. हा घरी जाऊन स्वयंपाकी नको करू आणि जेवणही नको करू, आणि घरच्यासाठी घेऊन जाय, जास्त जास्तच बनवलं हिनं बबितानं.
काकू पण आता खरंच सांगतो पोटात जागा नाही आहे. माया घरी नाश्ता सकाळी, मग येता येता आशाच्या घरी रुपानं तिखट शेवळ्या बनवल्या होत्या, तिच्या घरी तिखट शेवळ्या खाल्ल्या ना, आता तुमच्या घरी हा आमचं पोट होय का काय होय?
काय होय पोटच होय ना. हा खाऊन घ्या, खाऊन घ्या आता, मान ठेवा बरं.
<laughs> नाही ना शांताबाई खरंच नाही धकत. हा एक काम करा, वडा आणि एक इडली काढून घ्या, आम्ही फक्त एकच इडली खातो मग.
हो तसं करा मग, एकच इडली खातो.
बरं एक काम करा, जेवढं खाणं होते तेवढं खा, बाकीचं राहू द्या, घरी घेऊन जा जा.
हो तसं करतो मग.
अं, तुले तर माहित होतं काकूच्या घरी जा लागते, हा कायले नाश्ता न गिस्ता करून आली तू?
काय म्हणते रिंकूचं पोरग?
अं, काय नाही झोपलाय आता तो, रिंकू बी झोपली आहे.
हा काय दिसून नाही राहिली ना म्हणूनच विचारलं. झोपले नाही? झोपू द्या.
हो ते झोपली आहे, लेकरं खेळून राहिले आता दोघं तिघही.
चांगलं आहे ना.
अं, काय झालं मग शांताबाई, आला होता काय वनिताबाईचा फोन तुमच्या मैत्रिणीचा?
नाही ना फोन लावलाच नाही तिनं, काहून नाही लावला तर? मी लावून राहिली तर लागून नाही राहिला, बॅलन्स संपलं असन तिच्या मोबाईलमधलं, खतम झालं असन.
हो तसं काही असन, त्याच्यानं फोन नसन लावला. पाहिजा आता उद्या गिद्या लावून पाहिजा, नाही तर आज लावून पाहिजा फोन.
हो लावून पा लागन. अं, वनिताबाईचा नंबर आहे माझ्याजवळ, सुनीचा नंबर नाही आहे, नाही तर सुनीच्या मोबाईलवर फोन लावला असता, वनिताबाईच्या सुनीच्या.
नंबर घेऊन ठेवा काकू.
हो हो घ्या लागन आता, घेतोच मी दोघी जणीचा नंबर घेतो आता. त्याच्या संग काही एवढी बोलत नाही मी, सुनी संग नेहमी हिच्या संग बोलत राहतो, माझ्या मैत्रिणी संग, तर तिचा नंबर आहे माझ्याजवळ.
अं, पण असं असं काम पडते तर आता लावन गिवान फोन तर नंबर घेऊन घे जा.
हो, आता वाढदिवसाला येईन दोघी जणी तर घेऊन घेईन दोघीचाही नंबर.
हो, घेऊन घे जा. आणजन त्याले घरी टाइम भेटन तर. पण आता त्या दिवशी काय माहित तुम्हाला टाइम भेटते का नाही भेटत.
अ मी नाही आणणार तर तू घेऊन जाजो ना. हा चला म्हणा घरी, घरी घेऊन जाशील तर आरामात बोलणं होते. हा इथं आता पाहुणे पाहुणेच राहीन, धूमधडाका लेकरं हे ते. हा तर कुठं शांततेनं बोलणं होते आणि बोलू देते काय लेकरं? हा रडणं न हसणं न कुदणं हेच चालू राहीन, चेंग भेंग चेंग भेंग. आता आमचीचे चार लेकरं, हा बब्बनचे दोन लेकरं, सहा लेकरं हेच झाले आणि अजून गावातले लेकरं राहीन.
हो, आणि तुमच्या मैत्रिणीचे असन नातू नातीन.
हो, दोन लेकरं आहे ना तिथंही.
हो, तर घरीच घेऊन जाईन मग मी, घरी शांततेत बोलणं होते.
हो, घरी घेऊन जाजो, आरामात बोलणं होते, चांगल्यानं वळखी होऊन जाते. हा वळखी केली पाहिजे, कामी पडते कोणत्याही कामी.
हो.
करा मग नाश्ता करा मस्त आरामात, मग चहा घे घे जा, मग होते गोष्टी.
हो.
या मग मित्रांनो, तुम्ही बी नाश्ता कराले, इडली वडा बनवला बा. चला मग आजचा व्हिडिओ इथंच थांबू. सांगा बा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तर नक्की सांगा कमेंट करून. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलने आत्ताच सबस्क्राईब करा. चला मग उद्या भेटू नवीन भागात. धन्यवाद.